buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद, संग्रामपूर तालुके हे पूर्वीपासून ग्रामीण तथा आदिवासी भाग म्हणून दुर्लक्षित. तालुक्याला मध्य प्रदेशाची सीमा लागून आणि सातपुडा पर्वतरांगांमध्ये दुर्गम भागात वसलेले आदिवासी ही या तालुक्याची वैशिष्ट्ये. अंबाबारवा अभयारण्य, धबधबे, धरणे, भिंगारा घाट अशा विविध निसर्ग सौंदर्याने नटलेला हा सातपुडा परिसर आणि या आधुनिक युगातही आपली संस्कृती जतन करणारा आदिवासी बांधव. आदिवासी समाज दुर्गम भागात वसलेला असल्यामुळे रस्ते, वीज, पाणी, आरोग्य इत्यादी मूलभूत सुविधांपासून कोसो दूर असून शिक्षण तथा इतर सुविधांचा सुद्धा गंध अल्पच. अशा पार्श्वभूमीत संस्थेने आदिवासी गावांमध्ये बिरसा मुंडा, माता शबरी यांची जयंती साजरी करणे, स्वच्छता, आरोग्य शिबिर इत्यादी उपक्रम सुरू केले. आणि अशातच सन 2008 साली krantisurya बहुउद्देशीय संस्था या नावाने संस्था नोंदणीकृत झाली. संस्थेने नीती आयोग, ATG, CSR 1 इत्यादी कागदपत्रांची पूर्तता पण केली. संस्थेने डोंगराळ दुर्गम भागात वसलेले कुवरदेव व निमखेडी सारखी गावे दत्तक घेतली. अतिशय दुर्गम भागात वसलेल्या कुवरदेव या गावात अनेक वेळा निवासी शिबिरे आयोजित करून शिबिराच्या माध्यमातून महिलांना आरोग्य शिक्षण, बालसंगोपन, व्यवसाय प्रशिक्षण इत्यादी बाबींचा तज्ज्ञांच्या मदतीने मार्गदर्शनाचा लाभ दिला. अनेक वेळा आरोग्य शिबिर घेऊन तपासणी व औषध वाटप करण्यात आले. याच गावांमध्ये सन्मान ग्रुप जळगाव जामोद तसेच राजश्री शाहू फाउंडेशन buldhana यांच्या मदतीने दर दिवाळीला फराळ, साडी वाटप असे उपक्रम राबविले. maharashtra राज्याच्या गृह विभागाकडून मिळालेल्या अनुदानातून शेकडो आदिवासी युवक युवतींना ब्युटी पार्लर, हस्तकला, शिवणकला इत्यादी व्यवसाय प्रशिक्षण दिले. तसेच maharashtra राज्य महिला आयोगाच्या मदतीने महिलांसाठी कायदेविषयक कार्यशाळा आयोजित केल्या. दरम्यान संस्थेने अफार्म सेवा सहयोग, यशदा, sevavardhini पुणे, प्रयास सेवांकुर अमरावती, महा NGO federation इत्यादी संस्थांमध्ये आपल्या कार्यकर्त्यांना प्रशिक्षित केले. संस्थेने दत्तक घेतलेले निमखेडी हे गाव कोरकू या जमातीचे. तालुक्याचे गावापासून हे गाव अवघ्या 5 किलोमीटर अंतरावर. जणू काही अस्तित्वातच नसलेले उपेक्षित गाव. गावात युवा शक्ती भरपूर, परंतु शिक्षण तथा योग्य व्यवसाय प्रशिक्षणाअभावी तंबाखू व दारूच्या आहारी गेलेले. सुरुवातीस संस्थेने जिल्हा परिषद शाळेचा कायापालट केला.
यावर्षी सेवा सहयोग फाउंडेशन पुणे यांच्या मदतीने शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व स्कूल बॅग वाटप केले. गावाच्या आजूबाजूला ओसाड परिसरात उजाड डोंगराळ भागात हजारो वृक्षांची लागवड करून दिली. संपूर्ण गावाला शाळेच्या बोअरवेलवरून पाईपलाईनने पिण्याच्या पाण्याची सोय उपलब्ध करून दिली. हाच धागा धरत यावर्षी गाव 100% तंबाखू मुक्त केले. तसेच गावामध्ये अनेक अंधश्रद्धा असून लोक दवाखान्यात जात नाहीत, त्यासाठी विविध उपक्रम आयोजित करण्यात आले. युवा शक्तीला काही व्यसनाधीन महिलांनी दारूपासून दूर ठेवण्यास संस्था चांगल्यापैकी यशस्वी झाली. संपूर्ण गाव कमालीचे अंधश्रद्धाळू, त्यामुळे काही आजार झाल्यास लोक डॉक्टरकडे न जाता भगताकडे जायचे. त्यांच्या मनात दवाखान्याची प्रचंड भीती. शस्त्रक्रिया झालेली एक सुद्धा व्यक्ती गावात नव्हती, म्हणून प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच रेड स्वस्तिक सोसायटी जळगाव जामोद यांच्या मदतीने गावात अनेक वेळा आरोग्य शिबिर घेऊन लोकांचे आरोग्यविषयक अज्ञान दूर केले. तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत रुग्ण तपासणी करून जवळपास 60 प्रकारची औषधे रुग्णांना मोफत वाटप केली जातात. संस्थेची टीम भल्या पहाटे डोंगराळ दुर्गम आदिवासी भागात औषध साठा घेऊन संघटनेचे ॲम्ब्युलन्सने हजर होते. अगदी मैलगडाच्या पायथ्याशी वसलेल्या आदिवासी पाड्यापासून रायपूर, नांगरटी, गारपेठ, निमखेडी इत्यादी गावातील हजारो दुर्लक्षित रुग्णांपर्यंत मदत पोहोचवली आहे. अफार्म पुणे यांच्या मदतीने आदिवासी शेतकऱ्यांसाठी सेंद्रिय शेती तंत्रज्ञान प्रोत्साहन अभियान तसेच भरड धान्य जागृती अंतर्गत या परिसरात संस्थेने अनेक शेतकरी मेळावे घेतले.